जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थिनी बांधणार राष्ट्रपती मुर्मू यांना राखी. दिल्लीच्या राष्ट्रपती भवनात पार पडणार RakshaBandhan सोहळा. Chandrapur जिल्ह्यातील अतिदुर्गम तालुका Jiwati च्या Paldoh या गावात जिल्हा परिषदेची 365 दिवस चालणारी शाळा आहे. या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी 9 ऑगस्टचं RakshaBandhan खास ठरणार आहे. दिल्ली येथील राष्ट्रपती भवनात RakshaBandhan सोहळा साजरा होणार आहे. त्याकरता 365 दिवस चालणाऱ्या शाळेतील दिव्यंका बाजगीर, पूजा सोनवळे, पायल चव्हाण, माधुरी रुंजे, प्रतीक्षा आईतवाड या 5 मुली व शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र परतेकी असे एकूण 6 जण रवाना झाले आहेत. Maharashtra राज्यातील Chandrapur व Pune या फक्त 2 जिल्ह्यांना हा मान मिळाला आहे. Paldoh येथील जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र परतेकी हे सन 2012 पासून 365 दिवस शाळा चालवण्याचा नाविन्यपूर्ण उपक्रम सातत्यानं करतायत. या RakshaBandhan सोहळ्याकरता देशातील एकूण 19 राज्यातील 31 शाळांची निवड करण्यात आली आहे. सुमारे 500 ते 600 विद्यार्थी आपल्या पारंपरिक पोशाखात उपस्थित राहून हा RakshaBandhan सोहळा साजरा करणार आहेत. यानिमित्त देशाच्या राष्ट्रपतींशी पालडोहमधील एका छोट्या गावातील मुले संवाद साधतील. हा Jiwati सारख्या दुर्गम भागातील विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे.
खरं तर RakshaBandhan हा आपल्या सर्वांच्या जीवनातला एक अत्यंत महत्त्वाचा आणि आवडीचा सण आणि या रक्षाबंधनाकरिता माझ्या राजुरा मतदारसंघातील जो Jiwati तालुका, जो दुर्गम तालुका आहे, जो आकांक्षित तालुका आहे, त्या तालुक्यामधील Paldoh येथील शाळा ही 365 दिवस चालते आणि त्या शाळेतील 5 विद्यार्थी आणि शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र परतेकी सर यांना राष्ट्रपती भवनातून रक्षाबंधनचं निमंत्रण प्राप्त झालं. खरं तर हा आम्हा राजुरावासियांसाठी, राजुरा मतदारसंघासाठी अत्यंत आनंदाचा क्षण आहे. Maharashtra तून फक्त 2 शाळांची निवड झाली आणि ते एक Pune आणि दुसरे Chandrapur, आणि Chandrapur मधून आमच्या Jiwati तालुक्यातील 365 दिवस चालणाऱ्या पालडोमधील माझ्या छोट्या छोट्या भगिनी या उद्या राष्ट्रपती भवनात जात आहे आणि निश्चितच राष्ट्रपती महोदयांना राखी बांधून त्या राखीचा उत्सव साजरा करणार आहे. आणि म्हणून मी माझ्या वतीनं आमच्या पाचही भगिनींचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभकामना देतो. आणि शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्रजी परतेकी सर गेल्या अनेक वर्षापासनं पालडोमध्ये 365 दिवस शाळा त्या ठिकाणी चालवतात आणि निश्चितच त्यांच्या माध्यमातून त्या भागातील विद्यार्थ्यांना एक चांगले शिक्षणाचे धडे त्या ठिकाणी मिळत आहे. मी राखी पौर्णिमेच्या दिवशी राष्ट्रपती भवनामध्ये राखी बांधणाऱ्या माझ्या पाचही भगिनींचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांना सर्वांना राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभकामना देतो.
Namaskar, my name is Pooja Sonwale. I am from Maharashtra. We are celebrating RakshaBandhan as a one big family of India. Meeting the Honorable President of India, it's my special moment of my life.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।